Welcome to my channel. आज आम्ही हळदीची गवर घ्यायला आलो आहे आणि इथे विहिरीवरती आलो आहे बघा या साईडला. आता मम्मी
चपला चपला काढ तिकडे.
फ्रेंड्स, ही बघा विहीर.
पाणी काढशाल तुम्ही?
पाणी देते धर मी काढून.
हे गाईस, आता आजी पाणी काढणार आहे विहिरीमधून. हे बघा,
बघा हे बघा कसली आहे ती दोन
अजून मी बोलणार.
हे बघा,
अडशील खाली जाईल.
वाईट कोणची पाडत तुझी पूजा कर.
जरा पाणी आहे द्या, पाणी टाकते जरा.
पुढे ना पूजा कर.
हे बघा इथे
हळदीचा पाणी टाकते फक्त. हा कर.
हा. पूजा.
पाणी टाक तांबे
आता पूजा करणार आहे मम्मी.
तांबे
हे बघा,
अगरबत्ती पाहिजे.
कर. ते आता पूजा कर. हळद पिंजर लावलं ना?
हो, लागलं.
लावलं लावलं.
अगरबत्ती.
अगरबत्ती फया ती कोणी आणलं ना अगरबत्तीवाला कोण?
दे ग.
ते लाव आणि हे का घाल, बावडेक घाल हळद पिंजर
हो हो.
आणि ते उदबत्ती लाव. हं?
हम्म.
आणि बावडे ठेवलं तरी काय नाही. असं बावडे
एवढ्या काय पुढे घेतलं.
या नैवेद्य
हे बघा फ्रेंड्स,
तो पडलेलो घेऊ नको असं.
हम्म.
पाणी ठेव.
हम्म. पाया पडू ना?
पाय पड. बावड्यात घातलं ना हळद पिंजर?
हो, घातलं.
बावड्यात घातलं. आता तुका पाणी होतंय तर दोन चुळे घ्यायचे पाण्याचे आणि तो चुळ मारायची बाहेर.
हां हां, चालेल.
हा आणि मग एवढे एवढे सात कुडचे एवढे एवढे ते तोंडात पाणी घ्यायचं.
हम्म.
सात कुडचे आणि त्या तोंडातच ठेवायचं.
हं. सात वेळा घेऊ, वेळा घेऊ.
हा आता घेतलंस तर बोला नको तू, बरोबर मिळते घे.
आई आता गवर ठेवणार आहे.
बोला नको तिच्या तोंडात. त्याच्यावरती काय आहे
हळदीची गवर आहे ही. हे बघा, चला आता जाऊया. झालं ना मम्मी?
तू खूप बोला नको तुम्ही पण गीता पण चल
हे बघा फ्रेंड्स, आता आम्ही घरी जात आहोत. चला.
चल चल तू पुढे या.
बघा.
हळद लावतली ना तर हळदीच्या पावला पा हळदीची पा पावलं द्यायचं ते वरती. त्याच्यातच पाहिजे. ते तर मग मी सोन करते घे.
वाटण काढलेलं आहे काय तुझं माहिती का?
हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. Bye friends.